अक्कलकोट तालुक्यातील करजगी येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या निधीतून मौजे करजगी, तालुका अक्कलकोट येथील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. दरम्यान सुलेर जवळगे ते करजगी रस्ता 2 कोटी, विनायक मंदिर सभामंडप 8 लाख, तेनप्पा फुलारी घर ते ओढ्यापर्यंत बंदिस्त गटार 7 लाख, गावांतर्गत बंदिस्त गटार 6 लाख, बेडर वस्ती ते सिमेंट रस्ता करणे 5 लाख, अंगणवाडी क्रमांक 121 दुरुस्ती 1 लाख, महिला बचत गट उमेद अभियानांतर्गत ओम महिला ग्रामसंघ करजगी यांना कृषी अवजार बँकेकडून एक ट्रॅक्टर व अवजार या विकास कामाचे भूमिपूजन पंचायत राज व ग्रामविकास विभाग ग्रामीण सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेब व करजगी गावचे विद्यमान सरपंच विवेकानंद उंबरजे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी उपसरपंच शब्बीर पटेल, शिवा भंडोळे, गुरसिदप्पा तुप्पतसर, शिवशंकर कलमड्डी, लालू यत्नाळ, भीमाशंकर खासगी, ग्रामपंचायत सदस्य व सदस्या, बचत गटाचे महिला वर्ग तसेच करजगी गाव पंचक्रोशातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, अक्कलकोट.